चल वाघा, बाहेर जायचं आपल्याला. चल चल, बाहेर जाऊ. बाहेर बाहेर जायचं का? चला.
मंदिरात जाऊत म्हणा.
हा.
मंदिरात जाऊत म्हणा.
मंदिरात जायचं का मंदिरात? आर पलटी चिन र, पलटी होईल. काय करावा? तू जा तिकडे महाग.
नाही पलटी करीत.
आता भिंतीला हे झाल्यावर.
तसंच करायला र.
धडकाल्यास.
धडकीत आहे तेव्हा.
त्या बघ.
त्या तिथं धडकीत आहे बघ, त्या ह्या चटायचे दोरे काल ओढले तर.
त्या बघ तिथं.
मी त्याला घेऊन बसले तेव्हा हे दोरे तेच ओढीत, त्यानंच ओढले तर काल.
हं.
कसा नेत आहे तिथं.
हं, हं. कपडं काढायचं म्हणते.
हा, गार लागायला की.
चल काढतो, चल काढतो, चल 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 ना. हां, थांब थांब थांब, काढू दे, काढू दे रे. माझ्या अंगावर ढकली तोस का काय ते गाडा का काय? सरक आता महाग, जा तिकडं महाग, महाग जा.
मला धडक बसवीत आहे ते.
नीट नाकावर आणायलोय.
नीट नकावरच बघ माझं का नाही म्हणलं ना, दोनदा काल नकाला ठोकर बसविली आहे.
चल. काय कमाल रे तुझी आणि काय. याला मंदिरात नेऊन सोडावं लागत आहे. कवर ते फिरतो ना.
हो.
फिरत आहे गार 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 गार. त्या बा, तो काय करतो, ढकली तर आधार बसतोय वरी, ढकली तर आधार बसतोय वरी.
ते म्हणजे मग असा का नाही गाडा चालायला आणि आधार
हा हा, त्या बघ, त्या बघ.
पुढे देत काढून आणि आधार पाय करतोय.
पाय ढकलायची गरज नाही.
हम्म. ढकली तर आधार पाहिजे.
पाय जास्त बेजार करायची गरज नाही.
पायाला नीट लागू देत नाही जास्त.
तेव्हा कसं. धर.
पळत आहे ना पाय, उचलीत आहे ना.
धर तुझं तुझं टोपी. हो माग, माझ्याकडे येऊन तिकडे जा माग. टाक फाडून. ते काय खायचंय का काय? टाक फाडून, टाक फाडून, टाक फाडून, फाड.
डोसक्याला तर ठुत नाही.
हो, टाक फाडून. हा, आता ते घ्यायचंय तुला. हा, घ्या. आता काय घ्यायचं? हांडा वडायचा हांडा. हं.
दे टोपलं त्याचं. ते टोपलं घ्यायला आलं. कळतंय त्याला. हां. घे. घाला टोपी. फाडतो काय रे? आ? वरी बघ. टाक खाली. काय बी सोंगच करायला या. हा, तोंडातलं काढ. हाय का?
मग तोंडात नव्हतंच ना त्याच्या.
टाक खाली. हा, इकडे बघ, चल. हाय का? दात काढायला लगे. हा, आदळ कसं टाक फाडून कसं. दीड हा.
त्याचा भाव आहे का नाही?
ते बी गा सायकल आर.
हा.
पुढचं चाक मोडन र, हँडल मोडत असतंय. धडक द्यायचा.
हा. कशावर बी धडक, कशावर बी धडक
कशाला धडक देऊ? कशाला धडक द्यायचा? नको र, मोडत असतंय. द्यायची धडक. पत्रे फित्रे लगेच जिकडं तिकडं काढून फेकून दिले की लगे मोकळीच तिला.